नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे देवळा तालुक्यातील वाजगाव खर्डे या गावात. आपण कोणतं कांदा बियाणं टाकलं दादा?
Onion master.
किती किलो टाकलं आहे?
4 किलो टाकले.
किती दिवसाचं झालं आहे?
आज 17 दिवस झालेले.
17 दिवस, म्हणजे साधारण 15 ते 20 दिवसाच्या दरम्यानचा आजची स्टेज आहे.
हां, आता 17 दिवस, 17 दिवस क्लिअर आहे.
बरं, उतार कसं काय?
100% उळे उतरले, एकदम भारी. 4 दिवस पाणी होता तरी उळे मरले नाही आपलं.
हो का?
ते बाकीचं मर्दर झालेले, आपलं उळे नाही मरले अजून.
बरं, आणि तू अच्छा, बरं, हा ना, म्हणजे तुमचं म्हणणं उतार पूर्णपणे.
नाही, उळे भारी, एक एक 100% आहे. एक भारी उतार आहे त्याचा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे देवळा तालुक्यातील वाजगाव खर्डे या गावात. शेतकऱ्याचं नाव आहे देवीदास कारभारी जाधव, आपले मित्रच आहे. या शेतकऱ्यांना आपण सांगितलं होतं की तुम्ही ग्रेप्स मास्टर या कंपनीचं ऑनियन मास्टर म्हणून कांदा बियाणं तुम्ही टाकून बघा. तर आपण त्यांच्या शेतावर आलेलो आहे. सदर क्षेत्र जे आहे ते देवीदास कारभारी जाधव यांचं आहे. आपण त्यांच्याच तोंडून दोन गोष्टी जाणून घेऊ या बियाणाबद्दल काय त्यांची प्रतिक्रिया आहे. तर नमस्कार दादा, मी दीपेश जाधव, श्री सिद्धिविनायक कृषी सेवा केंद्र या कृषी सेवाचा केंद्राचा मालक.
नमस्कार.
आपलं नाव काय दादा?
देवदास कारभार जाधव, मुक्काम पोस्ट खडा,
आपला मोबाईल नंबर?
9096592324.
बरं, आपण कोणतं कांदा बियाणं टाकलं दादा?
Onion master.
बरं, किती किलो टाकलं आहे?
4 किलो टाकले.
बरं, आणि साधारण हे जे उळं आहे किंवा हे रोप आहे, हे रोप किती दिवसाचं झालं आहे?
आज 17 दिवस झालेले.
17 दिवस, म्हणजे साधारण 15 ते 20 दिवसाच्या दरम्यानचा आजची स्टेज आहे.
हां, आता 17 दिवस, 17 दिवस क्लिअर आहे.
बरं, तर काय वाटतं तुम्हाला, काय मत आहे तुमचं?
101% आहे उळे, 100% उळे उतरले, एकदम भारी,
बरं, उतार कसं काय? बरं, आणि तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी आहे.
बरं,
4 दिवस पाणी होता तरी उळे मरले नाही आपलं.
हो का? बरं, बाकी आता तुमच्या गावात बऱ्याचशा लोकांनी बियाणं टाकले असतील.
ते बाकीचं मर्दर झालेले, आपलं उळे नाही मरले अजून.
बरं, आणि अच्छा, या बियाणामध्ये आणि बाकीच्या बियाणांमध्ये तुम्हाला काय वाटतं?
नाही, उळे भारी, एक एक 100% आहे.
बरं, हा ना, म्हणजे तुमचं म्हणणं उतार पूर्णपणे.
एक भारी उतार आहे त्याचा.
बरं, तुम्ही बियाणं खरेदी केलं याच्याबद्दल तुम्हाला काही शंका आहे का?
नाही, काही शंका नाही, आपलं समाधानी, चांगले.
समाधानी आहेत? बियाणं चांगलं आहे? ठीक आहे, धन्यवाद.